दोन चार दिवसांपासून महाराष्ट्र भूषण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्यावरती बरेच लोक टीका करत आहेत पण अशा लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे अशा लोकांना मी सांगितलं पाहिजे इंदोरीकर महाराज पहिल्यापासूनच सांगत होते लग्न साधी करा लग्न साधी करा लग्न साधी करा अगदी ते विनोद बुद्धीनं म्हणायचे लग्न साधी केली तरी सुद्धा चालतं आणि मोठी केली तरी सुद्धा चालतं मग लग्न साधी करा खर्च वाचवा पत्रिकेचा खर्च वाचवा हे गरीब लोकांसाठी सांगायचे विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी सांगायचे सांगताना असं सांगायचं की कर्ज काढून लग्न करू नका हा त्या पाठीमागचा उद्देश होता कर्ज काढून रीन काढून सण साजरा करू नये हे त्याच्या पाठीमागचं त्यांचं सांगणं होतं लोकांनी अर्थ वेगळा घेतला बरे एका मुलीच्या बापानं स्वतःच्या एकुलते एका मुलीची हाऊस न करावी हे आपल्याला तरी पटतं का एखाद्या मुलीच्या बापानं मुलीच्या लग्नात मागं पुढं पाहुणे असच तुम्ही आम्ही सगळे जण बोलतो ना आणि जे निवृत्ती महाराजांवरती टीका करतात ना मला असं वाटतं त्यांना पूरगी नसेल ज्याला मुलगी आहे तो कधी अशी टीका करणार नाही खाली येऊन टीका करतात ज्याला मुलगी आहे तो कधीच अशी टीका करणार नाही बर मुलीचं लग्न आहे ते एकदाच आहे हाऊस आहे मुलीचं लग्न आहे ते तिचा साखरपुडा केलाय आणि साखरपुड्यात सुद्धा सत्काराचे पैसे वाचवून त्यांनी एक लाख अकरा हजार रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी मदत केली माझून काय केलं पाहिजे त्यांनी एवढं सगळं केलंय बरं येणाऱ्या प्रत्येकाला विठ्ठलाचीन रुक्मिणीची छोटी मूर्ती दिली की तुम्ही घरी न्याल त्याची पूजा कराल एवढा चांगला संदेश दिला बरं सगळ्या माणसात चट्यावरती बसला होता तो माणूस अंतरी सुद्धा जग तोंड सुख घेत पात्रता नसलेली माणसं कधी कधी मोठ्या माणसांवर टीका करतात तेव्हा मनाला वेदना होतात बर समाज असा आहे त्यांनी जर साध्या पद्धतीने लग्न जरी केलं असतं किंवा साखरपुडा केला असता तरी लोकांनी नावं ठेवली असती म्हणजे रोज दिवसाची तीन कीर्तन करतो आणि लेखीचे हाऊस सुद्धा करून घेत नाही ही अशी परिस्थिती आहे आणि त्यांनी जे केलं ते योग्य केलं त्यामुळं प्रत्येक बापानं आपल्या लेखीसाठी करायलाच पाहिजे आणि त्यांनी केलंय हे चुकीचं आहे का बरोबर आहे हे तुम्ही लोकाला विचारू नका फक्त तुमच्या पोटच्या पुरीला विचारा तुमची मुलगी जर म्हणली महाराजांनी चुकीचं केलंय तर मग चुकीचं असेल पण तुमची पोरगी कधीच म्हणणार नाही ती म्हणणार आहे बाबाने केलं ते बरोबर केलं याचा अर्थ असा आहे नाव कमवणं सोपं नाही नाव मोठं झालं की बसता उठता विचार करावा लागतो आमच्या सारख्याला तरी एवढी अडचण आहे आम्ही कुठे चहाला जरी उभा राहिलो तरी आमच्या नावा चर्चा काल महाराज दिसला होता बरं कटरीवर ज्याच्यात थांबलो बी बिचाराच्या हॉटेलची टपरी झाली आणि एखाद्या पानपट्टी समोर जर चुकून आमची गाडी थांबली महाराजाची गाडी दिसली होती बरं का बारच्या पुढे बापरे असे लोक आहेत म्हणून नाव कमवणं बाबा सोपं नाही नावाला जपा नाव कमवा दोन पैसा कमवणं काय सोपं आहे का पैसा कमवायला कष्ट लागतात ज्यानं कमवले त्याला विचारा मोठ्याचे माप काढून लोक का वेगळं एकानं बंगला बांधायला काढला बरं आपल्याला जमत नाही नाव कमवायला पैसा कमवायला जे कमवत त्यांना नाव ठेवण्यात ना मजा आहे का बंगला बांधायला काढला दोन मजल्याचं होत आलं आणि वस्तीवरची एक बाई नुसतं येऊन घरातल्या घराच्या म्हणली होय हो तुम्ही दोघी हो। थोरलाय तर आम्ही धाकटाय मग वर कोण राहणार आहे तुम्ही भाऊजी अजून बांधकाम तसंच पडले गौंडी वैतुगून गेलाय पुरं करून घ्या पुर करून घ्या <laughs> नुसतं यायचं काड्या टाकून जायचं गोष्टी नाव आणि पैसा कष्ट करावे लागतील माझी विनंती आहे रोज म्हणतो हे तुम्हाला फक्त आम्ही कीर्तनापुरतं सांगत नाही त्यांना विचारा हे महाराज लोक बरोबर असतात मी प्रत्येक वेळेला सांगतो कष्ट करा ज्या दिवशी कीर्तन नसेल त्या दिवशी शेतात काम करा ज्या दिवशी कीर्तन नाही त्या दिवशी अभ्यास करा नवीन चाली बसवा अभ्यास करा अभ्यास वाढवा पाठ पाठांतर करा पकवाजाचे बोल अजून घ्या मी रोज सांगतो विचारा माझ्या समोर आहे ते रोज सांगतो आणि यांना सांगतो यात नवल नाही मी स्वतः ते करतो मी स्वतः त्या आधी आचरणात आणतो का पैसा काही सुखाने मिळतो हे पहा कमवायचं किती आणि घालवायचं कुठं हे ज्याला कळालंय त्यानं आजपासून पैसा कमवायला चालू केलं पाहिजे